नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये सिद्धू भावनासाठी नारळ पाणी घेऊन येतो. भावना विचारते, हे काय आहे? तो म्हणतो, आता माझी पण बायको माझ्यासाठी रात्रभर जागली तर तिची काळजी मी नाही घेणार तर कोण घेणार? आता भावना नारळ पाणी पित असते आणि सिद्धू तिच्याकडे कौतुकाने बघत असतो. आता भावना एक घोट घेते आणि सिद्धूला देते. आता दोघं पण आळीपाळीने नारळ पाणी पित असतात. इकडे सुपारीसाठी विश्वा तयार होत असतो. खरं तर त्याची लग्न करायची इच्छाच नसते. त्याला राहून राहून सारखी जानूची आठवण येते आणि तो पश्चाताप करत असतो. त्यावेळेस मी बोललो असतो तर, जानूला माझ्या मनातलं सांगितलं असतं तर, काय करू मी, मला जानूची खूप आठवण येते. पण ललिता मागे लागल्यामुळे त्याला काही करता येत नाही. त्यात सई एक खूप चांगली मुलगी असते. जानू सगळी तयारी करत असते. तेवढ्यात विश्वाचे वडील येतात आणि तिच्याकडे बघतात आणि म्हणतात, ए बाळा, येतेस का माझ्याबरोबर? नाही म्हणजे बाहेर पडली तर तुला बरं वाटेल. पण जानू खूप घाबरते आणि मनात म्हणते, बाहेर गेले आणि मला कोणी बघितलं तर? विश्वाचे वडील म्हणतात, एवढा का विचार करते? जानू विचारते, काका हे कुठलं गाव आहे? नाही म्हणजे मला अजून माहीतच नाही हे कुठलं गाव आहे आणि काय आहे ना, मला काकूंना पण मदत करायची आहे. ललिता म्हणते, हो हो, खूप काम आहे, तू थांब गं. पण काही केल्या जानूला काय गाव समजत नाही. ललिता म्हणते, जरा डब्यातून तांदूळ आणतेस का? त्यासाठी जानू किचनमध्ये जाते. विश्वा म्हणतो, आई. पण ललिता म्हणते, ए तुला काही मदत हवी असेल ना तर तनूची घे हा. त्या सईला पण आवरायचे, तिला त्रास देऊ नकोस हा. विश्वाला कुर्त्याचं लेबल काढायचं असतं, पण त्याने तो कुर्ता घातलेला असतो आणि ते कॉलरला असल्यामुळे त्याला काय काढता येत नाही. तो आता खूप प्रयत्न करतो. हे जानू बघते. ती आता जाते आणि त्याचं लेबल कापते. न बघताच विश्वाला जाणीव होते की जानूच आहे. पण जानूला मात्र माहीत नसतं की तो विश्वा आहे. पण तिला एक क्षण वाटतं, यांना आवडेल ना? इकडे भावना म्हणते, सिद्धिराज आता काय करायचं? सिद्धू म्हणतो, काही झालं ना व्यंकी दादाला मी इथून घेऊन जाणार म्हणजे जाणार. त्यासाठी मला कुणाच्या विरोधात जावं लागलं तर मी जाणार, अगदी पप्पांच्या पण. ते आता आत जातात आणि इन्स्पेक्टरला सांगायचा प्रयत्न करतात, पण काही केल्या ते काय ऐकत नाही. या उलट ते वकील आणायला सांगतात. पण सिद्धू आणि भावना काही केल्या पोलीस स्टेशनच्या बाहेरून काय हलत नाही. त्यात सिद्धू भावनाची खूप काळजी घेत असतो. आता बघूया जानू आणि विश्वा एकमेकासमोर येतील का आणि व्यंकीला सिद्धू सोडू शकेल का? तुम्हाला काय वाटतं, या सगळ्यासाठी काय करायला हवं? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.